C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Kavathemahankal panchayat समितीचे माजी सभापती अजितराव कारंडे यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यामध्ये विविध गावामध्ये केक कापून सत्कार करण्यात आला. विविध मान्यवरांनी फोनवरून भेटून शुभेच्छा दिल्या. दिवसभर तालुक्यातील विविध गावातील नागरिकांनी गावागावात भेटून शुभेच्छा दिल्या, तर संध्याकाळी कवठेमहांकाळ शहरात युवावाणी चौकामध्ये भव्य नागरी सत्कार आणि केक कापून मोठ्या उत्साहात वाढदिवस करण्यात आला. अजितराव कारंडे एकोणीसशे सत्त्याण्णव साली कवठेमहांकाळ पंचायत समितीच्या निवडणुकीत चांगल्या मतानं विजयी झाले होते. अठ्ठ्याण्णव साली वयाच्या विसाव्या वर्षी ते लगेच सर्वात युवा कवठेमहांकाळ पंचायत समितीचे सभापती झाले होते. त्यांची राजकीय परिस्थिती कुकटोळी गावासह तालुक्यात चांगली होती. त्यांनी सध्या तालुक्यात युवा वर्गाची मूठ बांधण्याचं काम जोरानं सुरू केलं असून कवठेमहांकाळ तालुक्यात धनगर समाजासोबतच ओबीसीच्या माध्यमातून समाजाचं नेतृत्व करताना दिसत आहेत. कवठेमहांकाळ तालुक्यात विविध प्रकारचे नागरिकांना शासकीय कार्यालयातील अडचण असो किंवा अन्य कोणत्याही कामाची अडचण, गोरगरीब नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते नेहमी कटिबद्ध राहणार असल्याचं माजी सभापती अजितराव कारंडे यांनी म्हटलं. त्याचबरोबर जिल्ह्यातील तालुक्यातील विविध गावातील मान्यवरांकडून कार्यकर्त्यांकडून दिलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करून त्यांचे आभार त्यांनी व्यक्त केले. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.